नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मी ॲडव्होकेट कैलास नाईक. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की सातबाराचा उतारा जो बऱ्याच वेळा आपण व्हिडिओमध्ये वेगवेगळे उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाच्या आधारे सांगितलेला आहे की सातबाराचा उतारा हा मालकीचा कागद नसतो आणि अदरवाईज प्रूव्ह जर केलं नाही तर त्याला प्रिझम्पटिव्ह व्हॅल्यू आहे, म्हणजे ते गृहीत धरलं जातं की सातबाराचा उतारा हा मालकीचा कागद आहे, जर का त्या उतार्याच्या विसंगत मालकी असणारा एखादा पुरावा जर हजर नाही केला तर. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीकडे खरेदी खत आहे परंतु त्याची सातबाराच्या उतार्यावर नोंद नाही आणि सातबाराच्या उतार्यावर जे आहे ती पूर्वीच्याच मालकाची नोंद असेल तर ज्याने खरेदी घेतलेली आहे तो व्यक्ती त्या मिळकतीचा कायदेशीर मालक होतो, ना की ज्याचं सातबाराच्या उतार्यावर नाव आहे. तर सातबाराचा उतारा जेव्हा आपण पाहतो तर काही महाराष्ट्राच्या भागामध्ये सातबाराच्या उतार्यावर एक नवीन शब्द जो आहे पखांड नावाचा, तो सातबाराच्या उतार्यावर पाहण्यात आलेला आहे, नोंदवण्यात आलेला आहे आणि ती त्या भागातील भाषा असावी. तर आपल्याला आपले जे एक व्ह्युअर आहेत त्यांनी विचारलेलं होतं की पखांड या शब्दाचा अर्थ काय, सातबाराच्या उतार्यावर पखांड अशी नोंद आहे, तर पखांड म्हणजे काय या शब्दाच्या अनुषंगानं आपण या शब्दाचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला आणि आपण माहिती घेतली तर आपल्याला असं समजलं की सातबाराच्या उतार्यावर पखांड या शब्दाचा अर्थ म्हणजे जमीन मालकीचा हक्क किंवा भोगवटा. म्हणजेच सातबाराच्या उतार्यावर जमिनीचे मालक म्हणून कुणाची नोंद नोंदवलेली आहे, भोगवटदार कोण आहेत म्हणजेच वहिवाटदार कोण आहेत याची जी नोंद आहे, म्हणजे मालक आणि भोगवटदार थोडक्यात ते कोण याबद्दलची जी नोंद असते ती पखांड अशा या शब्दाने ती त्या काही सातबाराच्या उतार्यावर नोंदवण्यात आलेला आहे. म्हणजेच जर का या पखांड शब्दाबद्दल जर बोलायचं झालं तर जमीन मालकीचा हक्क किंवा भोगवटा असं याचं विश्लेषण दिलेलं आहे. आणि जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की सातबाराच्या उतार्यावर पीक पाण्याची नोंद असते, इतर हक्कामध्ये विहिरी असतात, बोरवेल असतात, बँकांचे बोजे असतात. तसेच ती मिळकत जर का कोणत्या रजिस्टर असताना मॉर्गेज वगैरेने जर का मॉर्गेज दिलेली असेल तर त्याचीही नोंद जी आहे ती सातबाराच्या उतार्यावर केली जाते इतर हक्कामध्ये. म्हणजे जे वेगवेगळे इतर हक्क आहेत त्याची नोंद इतर हक्कामध्ये केली जाते. तर आपला हा विषय जो आहे तो आजचा एवढाच होता की पखांड या शब्दाचा जो आम्हालासुद्धा एक नवीन शब्द होता, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे या जगामध्ये कोणीच परिपूर्ण नाही, प्रत्येकजण हा शिकत असतो, नवीन नवीन माहिती घेत असतो. आम्हीसुद्धा शिकत आहोत आणि आपण जे काही प्रश्न विचारता किंवा आपण या व्हिडिओला लाईक करता, कॉमेंट्स करता, आणि जे वेगवेगळ्या प्रकारे नवीन शब्द येतात, नवीन विषय येतात, नवीन कोर्ट कचेरीच्या अनुषंगानं जे उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय येतात, तर त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे, कायद्याचं विश्लेषण कसं केलेलं आहे, या अनुषंगानं जे आहे ते आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पोस्ट करत असतो. तर जर माहिती आपल्याला आवडत असेल तर आपण या माहितीला लाईक करा, शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम आणि कोर्ट कचेरी फेसबुक पेज किंवा जे आमचे प्रोफाईल्स आहेत तर फेसबुकचे त्याच्यावर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. अशीच नवनवीन माहिती घेऊन आम्ही आपल्याला भेटायला येत असतो. धन्यवाद.